आजपर्यंत जवळपास आपण गंभीर स्वरूपाच्या खटल्यामध्ये 109 आरोपींना जन्मठेप आणि 2 आरोपींना फाशीची शिक्षा लावण्यात यश मिळवलेलं आहे.
नक्कीच साहेब, आता या सगळे कामं जर पाहिले, आपली नुकतीच एक गेल्या वर्षी सीबीआयचे विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. ही नियुक्ती कोणत्या निकषावर झाली?
सोलापुरात घटना घडली होती का व्यापाऱ्याला पेटवून देऊन मारलेलं होतं, जाळून मारले होते. तर ते लोक परराज्यातले, तो व्यापारी जो होता तो त्याचे पैसे मागायला या ठिकाणी सोलापुरात आला. रिफॉर्मेटिव्ह थेरी वापरली जाते. तुम्ही जर फॉरेन कंट्रीजमध्ये गेलात तर टिट फॉर टॅट, म्हणजे एकाने दात पडला तर त्याचा दुसऱ्याला दात पडायला पडतात, चोर चोरी केला तर त्याचा हात कापतात. कठोर शिक्षा अपराधांना झाली पाहिजे का? तर झाली पाहिजे, पण अपराध न घडण्यासाठी त्याचं उत्तर शिक्षा नाही.